आणि या मला नाही रे, मला नाही येत ऐकायला कमी मागच्या माणसाला. मग चंद्रेश्वर भगवंताकडून काहीतरी न्यायचं आहे. काय न्यायचं आहे? आजच्या कीर्तनातून एवढंच चांगलं आपण घरी घेऊन जा का आपल्याला भगवंताची भक्ती मनापासून करायची आहे, श्रद्धेनं करायची आहे. आता ज्यांनी ज्यांनी वर हात केले त्यांच्यासाठी मी एक मंत्र म्हणतो, त्यांच्या घरात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मंत्र बंगाली आहे, मी बी बाबा बंगाली आहे. आता ज्यांना ज्यांना वर हात केले भजन होईल या ठिकाणी, कोणाचाच हात भजन होस तर खाली जाणार नाही. शेवटला मी मंत्र म्हणणार आहे बंगाली, आणि तो बंगाली मंत्र म्हणला का तुमच्या दुःख आजमून पहा नाना, उगाच नारदाच्या गादीवर मी काही खोटं बोलायला आलो नाही. प्रमाण आहे. कामन्यम कर्मन्यास संन्यास कवये बिंदो. मी प्रमाणाशिवाय बोलत नाही. ज्याच्याजवळ संन्यास खरा आहे, ज्याची वाणी पुण्यवंत आहे, त्याचं काम त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. मग वर हात करायचं आणि भजन करायचं आहे.
विठोबा रखुमाई.
टाळी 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 हा. टाळी टाळी टाळी. तिकडं तिकडं पलीकडं हा हा. पाठीमागं. टाळी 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 हा हा.
चला चला
अरे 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 अरे, हा हा हा, वर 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 वर, टाळी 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 टाळी. यत्र नार वत्र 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 कल्याण काल काल क्षेत्रम दहे चांदागत क्लेशत्रम चांदे गौणा मंगल करोहत क्रे सिद्धेश्वरा इलार बट्टिकल करे हेत कल्याण यन्न नार इलहरा तकरी सुखम समृद्धी गौ मातानि ते रक्षत्या बला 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 तिरहाण कुरकुर घातकरी बाल बच्चन कलहार तकली यात्र तकलहार वाटकर अमृत चोरीना यात्र प्रवर संगम तीर्थक्षेत्र कल्याण कल्याण कल्याण. आज या ठिकाणी बघा योगायोग आहेत, लांबून काही मंडळी या ठिकाणी आज आपल्या या कीर्तनाला खास करून आपल्या राहुरीवरून काही मंडळी आलेली आहेत, त्यांनाही टाळी वाजून आपण सर्वजण धन्यवाद देऊ. त्याचबरोबर देवळाली गावचे काही बाबांच्या सानिध्यामध्ये कीर्तन ऐकण्यासाठी आलेले आहेत. आत्ता दिसले बरं मला तुम्ही, ते बी हार घालताना अगोदर पाहिले नाही, पण मी यंत्र करणार म्हणून मी मंत्र काय म्हणलो हे कळालं पाहिजे. बाबा म्हणले जेवढे जेवढे लोक या ठिकाणी उपस्थित आहे यांच्या जीवनाची सर्व आधी व्याधी व्यथा हे चंद्रेश्वर तू काय कर, तुझ्या त्या झोळीमध्ये घालून घे. म्हणून आमच्याजवळ कायम झोळी राहते. काही म्हणले नाही नाही दक्षिणा घ्यायला राहती. लई कलाकार मूर्ती आहे भाऊ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असा या पारंगणामध्ये सिद्धेश्वराच्या या पावन पुण्यभूमीमध्ये वेळ नाही पुरला नाना, काय करणार, वेळच नाही. किती वेळ असतो कीर्तन करायला. आणि मग हे वर्णन करता करता, जोडाजोडी करता करता खूप वेळ, पटरीवर गाडी यायला वेळ लागतो. आणि तशी धाव आपली पहिल्या दिवशी रोडवर घेल राहते. जादा ओढायचं नाही सांगेल बरं का शास्त्रानं, जादा ताणायचं सांगेल नाही. पण ते जर केलं नाही की लोक म्हणतात काही नाही येत, अवघड आहे ना ना. आलं की लगेच सुरू झालं पाहिजे विठ्ठल विठ्ठल. अगदी कानिफनाथ बाबाच्या कृपाआशीर्वादानं एक छोटासा संदेश, गुरुवर विश्वास ठेवा. पहिलं माळ घाला, अधुरे मरू नका. तुळशीची घाला, रुद्राक्षाची घाला. काही म्हणली बाबा आमच्याजवळ मनाची माळ आहे, लय भारी आहे, लय भारी भारी आहे भाऊ मनाची, मनाच्या माळ. मग तुमचं मन आमच्या बारा पाहिलं पडेल, कधी या घेऊन जा, काही खरं नाही. कधी संदेश येईल आणि आपल्याला कधी जावा लागेल काही भरोसा नाही. आहे आपला काही भरोसा तरी आपल्याला काय पाहू होईन करू. माळ घाला, पहिला संदेश. गुरुवर विश्वास ठेवा, दुसरा संदेश. गुरु असा करा. आमचे जनार्दन बाबा म्हणायचे, गुरु करा बळकट, त्याचे धरावे मनगट, त्याचे धरावे मनगट. आणि या भूमीला अजून एक आनंद वाटला स्वाध्यायी या ठिकाणी कृषी योगेश्वर कृषी पुरस्कारित हे गाव आहे. टाळी वाजून आपण धन्यवाद देऊ. स्वाध्याय म्हणजे काय? स्वाध्याय म्हणजे प्रश्न. वारंवार देवाकडे भजनासाठी जाणं म्हणजे स्वाध्याय. माझं घरानं सांगायला नाही, पैसा अडका मागायला नाही, माझा आवाज देवाच्या कानापर्यंत पोहोचावा म्हणून गावागावामध्ये घेतला जाणारं भजन, म्हणून गावागावामध्ये गीतेचा संदेश. काय झालं असं एकदा आम्ही कीर्तनाच्या साह्यानं एका ठिकाणी कीर्तनाला गेलो आणि बाहेर अशी बाज टाकलेली होती आणि त्या बाजीवर आम्ही बसेल सगळेजण. महाराज बाजीवर, खाली काही चटईवर. तितक्यात एक जण म्हणला, अ भगवानराव, ओ नारायणराव, थांबा थांबा, मला येऊन द्या.
मी म्हणलं, का हो अण्णा? अरे तुम्हाला कोणतरी आवाज देऊ राहिला. ते म्हणले, बाबा समोरचा नारायण दास असेल म्हणे, मी नारायण आहे, मला नाही म्हणे माझ्या काही तो आवाज, माझ्या काही तो आवाज ओळखीचा नाही. म्हणून खऱ्या अर्थानं तो स्वाध्याय दादा आपला आवाज देवापर्यंत बार बार जावा म्हणून गीतेचा अभ्यास, म्हणून गीतेचं ज्ञान, म्हणून भागवताचं ज्ञान. कशासाठी? गीतेत सुंदर वर्णन आहे. स्वयं इंद्रियानी कर्मानी प्राण कर्मानी चापरे. पुढे काय नाही जाणार. आत्मसंयोगाग्नी जुयती जुयती ज्ञानदीपे. स्वयं इंद्रियानी, या इंद्रियाला वळण लागण्यासाठी स्वाध्याय, या इंद्रियाला भक्ती करण्यासाठी स्वाध्याय, या इंद्रियाला भगवान परमात्म्याचं ज्ञान मिळण्यासाठी गीता, भागवत, रामायण. पण आमचा खेळ झाला, आम्हाला खेळ वाटू राहिला आता. कितीक बोलावं कितीक बोलावं कमी पडेल. आणि बोललं पाहिजे, कोणतरी बोलणारा प्रखळ निघला पाहिजे, झाला पाहिजे, घाबरायचं नाही. आईसा पुत्र देई गुंडा, अरे तो गुंडाच पाहिजे ज्याच्यात दंड ठोकायची डेअरिंग नाही आणि त्याला पैलवानकीत नेऊन उभं केलं. अरे कधी बरगड्या मोडून घरी येईन सांगता येत नाही. नाही कळालं? पुढच्या पुढच्या वर्षी टाळी वाजा तुम्ही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
माऊली ज्ञानोबाराय सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. डोळ्यासी अंजन भेटे तये वही दृष्टीसी पाठ.